नींद अपनी खोकर जगाया हमको, नींद अपनी खोकर जगाया हमको, आंसू अपने गिराकर हंसाया हमको, आंसू अपने गिराकर हंसाया हमको. कभी मत भूलना ऐसे उस मानव को, जमाना कहता है बाबा साहेब उनको, जमाना कहता है बाबा साहेब उनको. मित्रांनो, माझे नाव कृष्णा विनायक गुट्टे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव दादारी आहे. मी वर्ग 5वीमध्ये शिकतो. तर आज दिनांक 14 एप्रिल म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. यावर मी दोन शब्द सांगणार आहे. तर त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू गाव येथे झाला. त्यांनी शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोसले. वर्गाच्या बाहेर बसून भारताचे संविधान लिहिले. वंचितांसाठी, शोषितांसाठी ते कायम खंबीरपणे उभे राहिले. बाबासाहेबांचा जन्मदिवस भीम जयंती जगातील 65 पेक्षा अधिक देशात दरवर्षी साजरी केली जाते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. या संघर्षाने त्यांनी समाजात मोठी क्रांती घडवून आणली. होते ते एक गरीबच, होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. भीमाई रामजी बाबांचा लेक लाखात नव्हे तर जगात एक, लाखात नव्हे तर जगात एक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, विजय असो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.